नमस्कार, आज आपण चर्चा करणार आहोत Autism स्पेक्ट्रम डिसऑर्डर यावर. मित्रांनो, दोन दिवसांपूर्वी माझ्याकडे पालक आले होते आपल्या साडेतीन वर्षाच्या मुलाला घेऊन. त्यांची ही तक्रार होती की मुलगा साडेतीन वर्षाचा झालाय तरीही आमच्याकडे बघत नाही, आमच्याकडे लक्षच देत नाही, आमच्याशी संवाद साधत नाही, काही हवं नको असेल तर ते मागतही नाही, भूक लागली तर सांगत नाही, शी शू साठी सांगत नाही, त्याचबरोबर एकटा एकटा खेळत राहतो, स्वतःच्याच विश्वात असतो, आपण हाक मारली तर आपल्या दिशेने बघत नाही. ते खूप चिंतित होते. ते असेही सांगत होते की त्याच्याशी खेळायला जर आजूबाजूची मुलं आली असतील तर तो त्यांच्या शेजारी खेळत असतो पण त्यांच्या सोबत खेळत नसतो. कधी कधी खूप चिडचिड करतो, त्याला काही हवं असेल तर तो मागू शकत नाही म्हणून तो चिडतो. त्यांना ही पण शंका आली होती की त्याला ऐकायला येत नाही का? पण आश्चर्य म्हणजे टीव्ही लागल्यानंतर, एखादं कार्टून लागल्यानंतर किंवा नर्सरी राईम्स लागल्यानंतर तो धावत येतो टीव्हीकडे, बघत बसतो, बराच वेळ बघत बसतो. पण एकटा असताना तीच टीव्हीची राईम्स किंवा कार्टून कॅरेक्टर्सचे आवाज त्यांच्यामध्ये तो बोलत असतो. म्हणजे आपल्याशी बोलत नाही पण त्याचं त्याचं एकट्याचं काहीतरी बोलणं चालू असतं. ह्याला म्हणतात Autism स्पेक्ट्रम डिसऑर्डर. कोइन्सिडेंटली दोन दिवसापूर्वीच म्हणजे दोन एप्रिललाच Autism
Autism डे हा ऑब्झर्व केला जातो आणि अगदी त्याच दिवशी हे पालक माझ्याकडे त्या मुलाला घेऊन आले होते. तर मित्रांनो, काय असतो हा ऑटिझम? हा काही आजार आहे का? तर हा आजार नसून त्याला आपण डिसऑर्डर असं म्हणतो. न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर त्याला म्हटलं जातं. न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर म्हणजे काय? मेंदूच्या विकासाच्या दरम्यान होत असलेले बदल जे मेंदूमध्ये होत असतात, ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम जर होत असेल तर त्याला न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर असं म्हणतो. म्हणजे मज्जातंतूंमध्ये किंवा न्यूरॉन्समध्ये जे कनेक्शन्स असतात ते ऑटिझमच्या मुलांमध्ये थोड्या वेगळ्या पद्धतीने फॉर्म होतात, वेगळ्या पद्धतीने डेव्हलप होतात आणि त्यामुळे त्यांची काही विशिष्ट लक्षणं दिसायला लागतात जी इतर मुलांपेक्षा थोडी वेगळी असतात. आता तुम्हाला माहितीच आहे की मूल जेव्हा लहान असतं, अगदी दोन महिन्याचं असतं, तेव्हा मग हळूहळू आईकडे बघायला लागतं किंवा सोशल स्माईल देतं किंवा अनोळखी लोकांना सुद्धा हळूहळू ते ओळखायला लागतं. साधारण सहा सात महिन्याचं झालं की त्याला बॅबलिंग करतो असं आपण म्हणतो, म्हणजे आवाज काढतं, कुईंग करतं, म्हणजे ओळखीचे लोक किंवा घरच्या लोकांनी आपल्याकडे बघावं याच्यासाठी ते वेगळे वेगळे आवाज काढत असतं. त्याचबरोबर नऊ महिन्याचं झाल्यानंतर टाटा बाय बाय करत असतं. आई वडिलांनी आपल्याला घ्यावं, त्यांना त्यांना मिठी मारावी ह्याच्यासाठी ते इंडिकेशन करत असतं. तर अशा पद्ध पद्धतीने मुलांची सोशल डेव्हलपमेंट होत असते. हे काही माइलस्टोन्स आहेत जे ऑटिझमच्या मुलांमध्ये कधी कधी व्यवस्थित डेव्हलप होत नाहीत, लेट डेव्हलप होतात किंवा आधी डेव्हलप झालेले असतात पण नंतर नाहीसे होतात.
तर काय आहे ते ऑटिझमची लक्षणं? सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे संवाद साधण्यामध्ये त्यांना समस्या येतात. म्हणजे ही मुलं आय कॉन्टॅक्ट देत नाहीत किंवा नजर मिळवत नाहीत. आपण त्यांना हाक मारली तर आपल्या दिशेने पटकन ते बघत नाहीत. आपण एखादी वस्तू त्यांना दाखवायचा प्रयत्न केला तर त्या दिशेने त्या आपल्या हाताला ते फॉलो करत नाहीत. बऱ्याच ते स्वतःच्याच एका विश्वात असतात. आपण त्यांच्या शेजारी बसलो असू किंवा अनेक लोक, मुलं सुद्धा त्यांच्या शेजारी असतील तर त्यांची ती दखलही घेत नाहीत आणि एकटे एकटे कधी कधी बडबड करत असतात. कधी कधी मी म्हटलं तसं पोएम्स म्हणत असतात, राईम्स म्हणत असतात, वेगळ्याच कार्टून्सच्या आवाजात बोलत असतात. पण टू वे कम्युनिकेशनमध्ये त्यांना प्रॉब्लेम येतो. म्हणजे थोडी मोठी मुलं जेव्हा होतात, तीन साडेतीन वर्षाची मुलं, तेव्हा काही गोष्टी सांगणं किंवा आपल्याशी बोलणं, गप्पा मारणं हे त्यांना जमत नाही. तर असा हा संवाद साधण्यामध्ये या मुलांना थोडासा प्रॉब्लेम येतो. ग्रुपमध्ये ते खेळत नाहीत. मग मुलं खेळत असेल तर त्यांच्या शेजारीच ते खेळत राहतील, ज्याला पॅरलल प्ले असं म्हणतात, किंवा एकटे एकटेच खेळत राहतील, ज्याला सॉलिटरी प्ले असं म्हणतात. मी म्हणत
तसं त्यांना भूक लागली असेल <clears throat> किंवा सू लागली असेल तर ते सांगू शकत नाहीत. बऱ्याच वेळा त्यांच्या केअरटेकर्सला किंवा आई वडिलांना त्या ठिकाणी घेऊन जातात, <clears throat> पण पॉइंटिंग करणं किंवा काय हवं आहे हे ते कम्युनिकेट करू शकत नाहीत. ही मुलं बऱ्याचदा खेळायला कोणी आलं तर त्यांच्याबरोबर वस्तू शेअर करणं किंवा टॉय शेअर करणं असंही करू शकत नाहीत. इमोशन समजण्यामध्ये देखील या मुलांना थोडा प्रॉब्लेम असतो. उदाहरणार्थ समजा आई चिडली असेल किंवा आई एखाद्या मुलावर ओरडत असेल तर तो मुलगा ती गोष्ट समजू शकत नाही, मग अचानक हसायला लागतो किंवा अचानक रडायला लागतो. काही कारण नसताना देखील ही मुलं कधी कधी एक्साइट होतात, एकदम ओरडायला लागतात, हसू लागतात किंवा कधी कधी किंचाळायला लागतात. यांना स्वतःचे इमोशन्स किंवा स्वतःला काय म्हणायचंय ते समोरच्यापर्यंत पोचवता येत नसतं आणि त्यामुळे ह्या धडपडीत ही मुलं कधी कधी ओरडतात, किंचाळतात, स्वतःला स्क्रॅच करून घेतात. कधी कधी राग आला, एखादी गोष्ट पटत नसेल तर डोकं आपटून घेणं असंही या मुलांमध्ये कधी कधी दिसून येतं. स्क्वीलिंग किंवा जोरजोरात ओरडणं अशीही तक्रार घेऊन बरेच पालक येतात. तर हे होते इमोशन समजण्यामध्ये असलेले प्रॉब्लेम्स. पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे restricted repetitive patterns of behaviour. ही मुलं काही गोष्टी रिपीटेडली करतात, म्हणजे सारखी सारखी करतात. उदाहरणार्थ काही मोटर रिपिटेशन्स असतात, म्हणजे त्यांचे हात सारखे फ्लॅप करणं किंवा स्वतःभोवती फिरत राहणं किंवा काही वस्तू त्यांच्या हातात असेल, टॉय असेल तर ती गोष्ट फिरवतात. एखाद्या भिंगरीकडे किंवा हलणाऱ्या वस्तूकडे किंवा फॅनकडे तासन तास बघत बसतात. एकटक काही गाड्यांच्या चाकांकडेच बघत बसतात.
किंवा काही टॉईज जे असतात ते एका लाईनीमध्ये लावत बसतात, सारखे सारखे त्या वस्तूंना लाईनीत लावतात किंवा काही टॉईज, खेळणी बॉक्समधनं काढतात, घालतात, काढतात, घालतात. तर ही ॲक्शन सारखी सारखी होते. इकोलेलिया म्हणजे आपण जे शब्द बोलतो किंवा आपण एखादं वाक्य जर बोलत असू तर त्यातला शेवटचं शब्द, शेवटचं वाक्य ते रिपीट करतात. उदाहरणार्थ जर आपण त्यांना म्हणलो तू काय करतोयस, तर काय करतोयस, काय करतोयस असं तो रिपीट करेल. किंवा काही शब्द स्वतःहून ते रिपीट करत राहतात. दिवसभरात बरीच वाक्य सुद्धा ती सारखी सारखी रिपिटेशन त्यांची होत असतात. त्यांचे इंटरेस्ट पण खूप लिमिटेड असू शकतात. उदाहरणार्थ एखादा जिराफ किंवा एखादा टॉय ऑब्जेक्ट, सॉफ्ट टॉय त्यांना खूप आवडत असेल तर तो ऑब्जेक्ट घेऊन ते सगळीकडे जातात. मग शाळेमध्ये, प्ले स्कूलमध्ये किंवा दुसरीकडे सुद्धा तो ऑब्जेक्ट ते घेऊन जातात आणि ती वस्तू त्याच्याकडनं काढायचा प्रयत्न केला तर त्याला चिडचिड होते, राग येतो. त्याचबरोबर त्यांचं एक फिक्स्ड रुटीन असतं. सकाळी उठल्यानंतर ब्रश करणं, मग त्याच्यानंतर दूध पिणं, मग नाश्ता करणं, असं जर एखादं रुटीन असेल किंवा त्यांची आजी त्यांना खालती खेळायला घेऊन जात असेल तर त्याला ते रुटीन रोज हवं असतं. मग एखाद्या दिवशी आजी नसेल किंवा ती बाहेर घेऊन जात नसेल तर तेव्हा सुद्धा त्यांची चिडचिड होते. किंवा नेहमीचं रुटीन सोडून दुसऱ्या गावाला जर ते ट्रॅव्हल करत असतील तर तिकडे सुद्धा ॲडजस्ट व्हायला या मुलांना प्रॉब्लेम येऊ शकतो. तर अशा पद्धतीने त्यांचे खूप इंटरेस्ट रिस्ट्रिक्टेड असू शकतात आणि रेपिटेटिव्ह ॲक्शन्स, मुव्हमेंट्स हे बऱ्याच वेळा करत असतात. काही असोसिएटेड लक्षणं सुद्धा या मुलांमध्ये असतात, म्हणजे झोपेच्या समस्या असू शकतात किंवा मी म्हणलं तसं त्यांना राग, चिडचिड खूप येऊ शकते. कधी कधी खूप जास्त ही मुलं चंचल असतात, म्हणजे एका ठिकाणी अजिबात बसत नाहीत, दिवसभर फिरत राहतात, खेळत राहतात. मी म्हणलं तसं राग आल्यावर कधी कधी स्वतःलाच स्क्रॅच करणं किंवा त्यांच्यासोबत त्यांची जी आई आहे तिला पटकन स्क्रॅच करणं किंवा चिमटे काढणं किंवा पटकन मारणं वगैरे अशा गोष्टीसुद्धा या मुलांमध्ये दिसून येतात. तर Autism स्पेक्ट्रम डिसऑर्डरची ही सगळी लक्षणं आहेत आणि लवकरात लवकर ओळखणं हे अतिशय गरजेचं आहे. मी मगाशी म्हटलं तसं मेंदूच्या विकासाच्या दरम्यान होणारे हे प्रॉब्लेम्स आहेत आणि मेंदूचा विकास हा पहिल्या सहा वर्षांमध्ये झपाट्याने होत असतो. तर त्यामुळे अशी जर काही लक्षणं कुठल्या मुलांमध्ये आढळत असतील तर ती लवकरात लवकर शोधून काढणं आणि लवकरात लवकर त्याच्यासाठी इंटरव्हेन्शन करणं हे खूप गरजेचं आहे. याच्यासाठी आपल्याला सायकॅट्रिस्टला भेटणं हे गरजेचं आहे. एकदा सायकॅट्रिस्टला भेटले की त्याचं इव्हॅल्युएशन होतं किंवा मुलाचं असेसमेंट होतं, म्हणजे त्याची डिटेल्ड हिस्ट्री घेतली जाते, जन्मापासून त्याची डेव्हलपमेंट कशी आहे हे आम्ही विचारतो. त्याचबरोबर मुलाची एक्झामिनेशन होते आणि त्याच्यानंतर काही तपासण्या असतात, जसं की बुद्धिमत्ता चाचणी किंवा डेव्हलपमेंटल कोशंट, त्याचबरोबर Indian scale for autism assessment अशा काही टेस्ट असतात. गरज असेल, एखाद्याला फिट येत असेल किंवा दुसरे काही प्रॉब्लेम्स असतील तर ई ई जीची पण गरज पडू शकते.
आणि त्यानंतर योग्य तो उपचार त्याच्यावर केला जातो. मी म्हटलं तसं मेंदूच्या विकासादरम्यान जर आपण त्याचे उपचार केले तर मेंदूचा विकास योग्य दिशेने जाण्यात मदत होते. म्हणजे जे न्यूरोनल कनेक्शन्स फॉर्म झालेले आहेत ते योग्य पद्धतीने जर फॉर्म होत गेले तर त्याच्यामध्ये नक्की बदल होऊ शकतो. म्हणून लवकरात लवकर ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. ट्रीटमेंट ही मल्टीडिसिप्लिनरी असते, म्हणजे हा एक टीम अप्रोच असतो. मी म्हटलं तसं औषध उपचार लागतात, त्याचबरोबर occupational therapy, remedial therapy, speech therapy, behaviour therapy अशा मल्टिपल ट्रीटमेंट्स त्याला गरजेचे असतात. आता तुम्ही म्हणाल औषधांची एवढ्या लहान मुलांना काय गरज आहे? तर ही जी औषधं असतात त्याची गरज याच्यासाठी आहे की बरीचशी मुलं चंचल असतात, त्यांची एकाग्रता नसते. आपण हाक मारली तर मी म्हटलं तसं आपल्याकडे बघतही नाहीत ते. त्यामुळे इतर थेरपीजसुद्धा जर आपल्याला करायच्या असतील तर त्यांनी लक्ष देणं खूप गरजेचं असतं. आपण औषधं चालू केल्यानंतर त्यांची एकाग्रता वाढते, त्यांचं कॉग्निशन इम्प्रूव्ह होतं आणि एकाग्रता वाढल्यामुळे ते थेरपीला खूप छान पद्धतीने रिस्पॉन्ड करतात. आमच्याकडे ऑक्युपेशनल थेरपी आम्ही करतो. तर ऑक्युपेशनल थेरपीमध्ये जेव्हा ही मुलं पार्टिसिपेट करतात तेव्हा असं लक्षात येतं की पहिले काही सेशन्स ही मुलं नीट बसत नाही आहेत, फिरत राहतात, खेळत राहतात, मस्ती करतात, अजिबात लक्ष देत नाहीत थेरपिस्टकडे. पण जसं आपण काही सिरप्स त्यांच्यासाठी चालू करतो, जी काही लिक्विड औषधं असतात जी खास मुलांसाठीच बनवलेली गेलेली आहेत, रिसर्च आणि लिटरेचरमध्ये अशा औषधांचा उल्लेख आहे आणि त्यांच्यासाठी बनवलेली असल्यामुळे ते डोसेस किंवा त्या मात्रा या ठरलेल्या असतात आणि मुलांसाठी अत्यंत सेफ असतात ही औषधं. तर अशी औषधं जेव्हा आम्ही त्यांच्यासाठी चालू करतो त्यांची एकाग्रता वाढते आणि थेरपीला खूप छान प्रतिसाद ही मुलं देतात आणि सगळ्या थेरपीचा इम्पॅक्ट हा नक्कीच चांगला होतो. मग ऑक्युपेशनल थेरपी हा पुढचा उपचार आहे. तर ऑक्युपेशनल थेरपीमध्ये त्यांचं अटेन्शन वाढवण्यासाठी काही व्यायाम असतात, काही इन्स्ट्रुमेंट्स असतात ज्याच्यामुळे त्यांचे जे सेन्सरी इश्यूज असतात, सेन्सरी इश्यूज म्हणजे ह्या मुलांना ही मुलं कधी कधी हायपर सेन्सिटिव्ह असतात काही सेन्सरी स्टिम्युलायसाठी. उदाहरणार्थ काही मुलांना जोराचे आवाज आले की ते कान बंद करून घेतात, कधी कधी रडायला लागतात. अगदी कुकरच्या शिट्टीचा आवाज जरी आला किंवा बाहेरनं फटाक्याचा आवाज आला तरी मुलं खूप जास्त प्रमाणात घाबरतात, रडायला लागू शकतात. किंवा त्यांना स्पर्श झालेला आवडत नाही, म्हणजे आपण त्यांच्या डोक्यावरनं पाणी टाकलं किंवा केस विंचरले तेही त्यांना सहन होत नाही, किंवा कोणी त्यांना टच केलं, जवळ घेतलं हेही त्यांना सहन होत नाही. किंवा काही मुलांना स्पर्श हवा हवासा वाटतो, म्हणजे ते सारखे जाऊन घरच्यांना मिठी मारतात. तर असे विविध प्रकारचे सेन्सरी प्रॉब्लेम्स त्यांच्यामध्ये असतात. तर याच्यासाठी सुद्धा औषधं आणि ऑक्युपेशनल थेरपी उपयोगी ठरते. पुढचा उपचार म्हणजे रेमेडियल थेरपी. या मुलांची बुद्धिमत्ता चाचणी मी म्हटलं तसं आपण करतो, त्यांच्या लिखाणामध्ये ज्या प्रॉब्लेम्स असतात त्याच्यासाठी रेमेडिएशन असतं, लिखाणामध्ये रीडिंगमध्ये हेल्प होण्यासाठी रेमेडियल टीचिंग असतं, जे स्पेशल टीचिंग असतं. त्याचबरोबर शाळांमध्ये शॅडो टीचर असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे शाळेमध्ये तो जर बसत नसेल तर शॅडो टीचर त्याला मदत करते, त्याला गोष्टी सोप्या पद्धतीने शिकवून देते. याच्यासाठी मेन टीचरसोबत त्यांनी शॅडो टीचर जर असेल त्याच्याबरोबर तर त्याला शाळेत जे शिकवतायत ते समजू शकतं.
पुढे म्हणजे स्पीच थेरपी. मी म्हणलं तसं ह्या मुलांमध्ये संवाद ही मुलं नीट करत नसतात, तर संवाद इम्प्रूव्ह करण्यासाठी, डेव्हलप करण्यासाठी, मिनिंगफुल स्पीच डेव्हलप होण्यासाठी स्पीच थेरपी पण इसेन्शियल आहे. आणि बिहेवियर थेरपी म्हणजे काही स्किल्स जे डे टू डे लाईफमधले स्किल्स आहेत, जसं ब्रशिंग करणं किंवा केस विंचरणं, कपडे घालणं किंवा छोटे छोटे स्किल्स जे दिवसभरात ती मुलं वापरतात, जसं चमच्याने खाणं, तर ह्या छोट्या छोट्या स्किल्स शिकवायला सुद्धा बिहेवियर थेरपी कामात येते. त्याच्यात बरेच मेथड्स असतात, पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट, शेपिंग, असे वेगवेगळे टेक्निक्स वापरून आपण ही बिहेवियर थेरपी किंवा अप्लाइड बिहेवियर अनालिसिसचा वापर आपण करत असतो. तर अशा पद्धतीने जर लवकर ऑटिझमसाठी आपण उपचार घेतलेत तर नक्कीच त्यांच्यामध्ये छान सुधारणा होऊ शकते. गेल्या काही वर्षांमध्ये इनफॅक्ट कोविडच्या काळामध्ये व्हर्च्युअल ऑटिझमचं प्रमाण पण खूप वाढलं होतं. म्हणजे स्क्रीन टाईम मुलांचा खूप वाढल्यानंतर मुलांची स्पीच डेव्हलपमेंट व्यवस्थित होत नव्हती, आय कॉन्टॅक्ट होत नव्हता. पण स्क्रीन टाईम कमी केल्यानंतर आणि हे वेगवेगळे उपचार केल्यानंतर त्यांच्यामध्ये नक्कीच सुधारणा होतीये. तर आपण नक्कीच ऑटिझम ह्या प्रॉब्लेमकडे लक्ष द्यावा. आपल्या आजूबाजूला जर कोणाला असा काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच त्याच्यासाठी लवकरात लवकर उपचार घ्यायला पाहिजेत. धन्यवाद.